वडवली पंचायत समिती गणातून जनतेच्या आशीर्वादाने निवडून येणार उमेदवार ज्ञानदेव पदरत. येत्या सात फेब्रुवारी रोजी रायगड जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुकीसाठी माणगाव तालुक्यातील त्र्याण्णव वडवली पंचायत समिती गणातून शिवसेना पक्षातर्फे ज्ञानदेव मारुती पदरत हे उमेदवारी करीत आहेत. यावेळी प्रसार माध्यमांजवळ बोलताना उमेदवार ज्ञानदेव पदरत म्हणाले की, या वडवली पंचायत समिती गणातून मंत्री भरतशेठ गोगावले यांनी केलेल्या विकासाच्या जोरावर व जनतेच्या आशीर्वादाने मी भरघोस मतांनी निवडून येणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना माजी पंचायत समिती सदस्य मंगेश कदम म्हणाले की, या संपूर्ण गणात आमचे नेते नामदार भरतशेठ गोगावले व शिवसेनेच्या माध्यमातून भरपूर विकास कामे झाले असल्याचे सांगत हा संपूर्ण विभाग शिवसेना पक्षाच्या पाठीशी नेहमीच राहिला असल्याने शिवसेनेला या ठिकाणी भरभरून यश मिळेल असे सांगितले. प्रसार माध्यमांजवळ बोलताना उमेदवार ज्ञानदेव पदरत म्हणाले की,
काय अ, जसं सर्व समाजातील लोकांनी माझ्या नावा नावाची चर्चा करून मला उचलून घेतलेली आहे आणि सर्व विकासाच्या कामासाठी अ, सार्वजनिक म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा लोकांच्या आहेत, त्या आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण ही प्रथमच माझी पंचायत समितीची निवडणूक आहे. सर्व समाजातील लोकांनी आपल्याला उचलून अ, घेतलेली आहे अ, आणि विजय हा निश्चितच आहे. अ, लोकांच्या मनातील ज्या भावना आहेत त्या आपण सार्थ करण्याचा पूर्ण प्रयत्न करणार.
ही पंचायत समिती कायम शिवसेनेकडे राहिलेली आहे आणि ह्या भागाचा विकास, गावोगावाचा विकास नामदार भरतशेठ गोगावले यांनी पूर्ण विकास केलेला आहे. आणि संपूर्ण अ, मांजवणे पंचायत समिती गणामध्ये गेले अ, प- पंचवीस वर्ष शिवसेनेचे उमेदवार निवडून येतात आणि तसेच ह्या वेळेला पण सर्व लोकांचा उत्स्फूर्त पाठिंबा आहे. सर्व समाज एकवटला असून ज्ञानदेव पदरत यांच्या पाठीशी उभा आहे आणि ही निवडणूक आम्हाला अतिशय सोपी आणि सहज जाईल याची आम्हाला खात्री आहे आणि लोकांवरती पूर्ण विश्वास आहे आणि विश्वास असल्यामुळे आमचा विजय पक्का आहे आणि नऊ तारखेला आम्ही विजयाचा गुलाल उधळण्यासाठी आमच्या गावागावातना फिरू हे आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.